नमस्कार मित्रमंडळी आणि भाविक भक्तांनो, आज आषाढी एकादशी या पावन अशा शुभ मुहूर्तावर आपणा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपणासमोर एक छोटीशी अभंगवाणी कविता सादर करणार आहोत, पंढरीची वारी. चला तर मग सुरुवात करूया. आज आहे पंढरीची वारी, पांडुरंगाची कीर्ती सगळ्या जगात भारी, सगळ्या जगात भारी. सर्व भक्त झाले गोळा, बघण्यासारखा आहे पंढरीचा सोहळा. सर्व भक्त झाले गोळा, बघण्यासारखा आहे पंढरीचा सोहळा. टाळविण्याचा गजर, पडली मृदुंगावर थाप. टाळविण्याचा गजर, पडली मृदुंगावर थाप. पंढरीचा पांडुरंग आम्हा लेकरांचा बाप, आम्हा लेकरांचा बाप. जमले वारकरी, जमली दुनिया सारी. जमले वारकरी, जमली दुनिया सारी. आज आहे पंढरीची वारी, पांडुरंगाची कीर्ती सगळ्या जगात भारी, सगळ्या जगात भारी. तुळशी माळ गळा लावणी चंदनाचा टिळा. तुळशी माळ गळा लावणी चंदनाचा टिळा. रामकृष्ण हरी करता जाप, जाती पळोनिया पाप, जाती पळोनिया पाप. सावळी आहे माझ्या विठ्ठलाची मूर्ती, सावळी आहे माझ्या विठ्ठलाची मूर्ती. आज आहे पंढरीची वारी, पांडुरंगाची कीर्ती सगळ्या जगात भारी, सगळ्या जगात भारी. माय बापा घडो दर्शन, होऊ दे सर्व जगी कीर्ती. माय बापा घडो दर्शन, होऊ दे सर्व जगी कीर्ती. युगे 28 गाऊनी आरती, लावणी अगरबत्ती आणि धूप. युगे 28 गाऊनी आरती, लावणी अगरबत्ती आणि धूप. पांडुरंगाची आठवण आली खूप, पांडुरंगाची आठवण आली खूप. दिंडी पताका घेऊन जमले वारकरी भारी. दिंडी पताका घेऊन जमले वारकरी भारी. आज आहे पंढरीची वारी, पांडुरंगाची कीर्ती सगळ्या जगात भारी, सगळ्या जगात भारी. तर भाविक श्रोत्यांनो, ही लिहिलेली अभंगवाणी कविता आपणास कशी वाटली ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपणा इतर वारकऱ्यांसोबत इतर भाविक भक्तांना शेअर करा आणि आपल्या मराठी भक्तिसार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आपण भेटूया पुन्हा पुढील एका नवीन भागामध्ये. तोपर्यंत जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.